महादेव कोगनुरे यांच्या काम करण्याच्या पद्धतीकडे पाहिल्यास नव्वद टक्के समाजकारण आणि दहा टक्के राजकारण हे त्यांचे गणित असल्याने ते युवकांच्या गळ्यातील ताईत बनले आहेत. शेतकरी व सर्वसामान्य लोकांच्या प्रश्नांसाठी आवाज उठवत रस्त्यावर उतरणारे महादेव कोगनुरे आज लोकांच्या घरातच नव्हे तर मनामनात पोहोचले आहेत. लहान मुलांपासून ज्येष्ठ नागरिकांच्या हाकेला ओ देत नुसते इतर राजकीय नेत्यांप्रमाणे स्वागत समारंभांच्या कार्यक्रमांना न पोहोचता दुःखात पुढे सुखात मागे हे तत्व अंगीकारत त्यांनी आपले काम सुरू ठेवले आहे. जिद्दीने कार्यरत असलेल्या महादेव कोगनुरे यांचा अश्वरथ सध्या दक्षिण सोलापूरच्या राजकीय पटलावर सैराट धावताना दिसत आहे. ज्या व्यक्तिमत्वाची ओळख गेल्या सहा वर्षांपूर्वी राजकीय वर्तुळात कुठेच नव्हती, परंतु आज या व्यक्तिमत्वाची दक्षिण सोलापूरच्या राजकारणात आदराची आणि वैशिष्ट्यपूर्ण अशी ओळख निर्माण झाली आहे. निस्वार्थी, प्रेमळ, सालस तितकेच करारी, जिद्दी, मुत्सद्दी, त्यागी अशा स्वभावाच्या विविध पैलू साकारलेले व्यक्तिमत्व म्हणजे महादेव कोगनुरे. महादेव कोगनुरे यांनी आपल्या मोजक्या काही वर्षांच्या राजकीय कारकिर्दीत दक्षिण सोलापूरच्या राजकारणात गरुड भरारी घेत निर्माण केलेले वादळ हा त्यातीलच एक भाग. त्यांच्या पाठीमागे वडिलांची राजकीय पार्श्वभूमी नसली तरी त्यांनी स्वतः निर्माण केलेले वलय नाकारता येण्यासारखे नाही. पहिल्यापासूनच सर्वसामान्यांमध्ये राहिलेल्या महादेव कोगनुरे यांनी राजकारणात सक्रिय झाल्यानंतरही सर्वसामान्य लोकांना आपलेसे केले. त्यांच्या या स्वभावाने जनसामान्यांनी त्यांना आज डोक्यावर घेतले आहे. दक्षिण सोलापूरमधील लोकांना निस्वार्थी आणि आपल्यातील व आपल्यासाठी लढणारा लढवय्या नेता मिळाल्याचा आनंद आज सर्वसामान्यांच्या चेहऱ्यावर दिसत आहे. दक्षिण सोलापूर मतदारसंघातील राजकीय क्षितिजावरील तळपता तारा नव्या उभारीने, नव्या जोमाने पुढे येईल आणि जनतेच्या अडचणी, समस्या, प्रश्न सोडवण्यासाठी पुढाकार घेईल ही काळ्या दगडावरची रेघ आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.